ज्या पद्धतीने एका समाजाला टार्गेट केलं जात आहे फार स्पष्टपणाने मी बोलतोय की ते आय एस लोकांची नावं मी फेसबुक आणि ह्याच्यावर हैराण झालो अहो ते गरीब घरातली पोर आहेत सगळी एकही पोरगा श्रीमंत घरातला नाही त्याच्यातला ते सगळे आय एस आय पी एस आम्हाला भेटून जातात स्वतःच्या जा मेरिटवर वर आय एस आय पी एस झालेत मी काय लेबल लावताय त्यांना आणि हेच हेच त्यांचं काम आहे जेव्हा ही जात व्यवस्थेची लढाई सुरू झाली महाराष्ट्रात रिझर्वेशनवर तेव्हा आम्ही बोललेलो की महाराष्ट्रातली सामाजिक शांतता तुम्ही भंग करताय कुणाला काय मिळेल काय नाही हे मला माहीत नाही पण ह्याच्यात नुकसान महाराष्ट्राचं होईल बघा काय होतंय ते आणि अजून ह्याच्यात घसरण होईल म्हणजे आपला वाचवण्यासाठी आपलं सगळं ओबीसी जागा हो अरे ओबीसी कशाला जागा हो मर्डरर कोण आहे त्याला पकडाय ना बाबांनो एकच एक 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 जात आहे ला। ना त्याच्यात एक मेलाय आणि एकाने मारलाय त्या न्याय मिळाला पाहिजे आणि मारलेला पकडला गेला पाहिजे साधा माणुसकीचा हिशोब आहे त्याच्यात कुठे आली जात पण त्याच्यातही आता आपण जात लावायला लागलो जसं आंबेडकर साहेब म्हणायचे की दोनच एक शोषण करणारा आणि एक शोषणारा आयुष्यात नेहमी शोषण करणाऱ्यांच्या बाजूने उभे राहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं ते गणित इथे लागू होत की त्याचा खून झालाय त्याच्या घरच्यांच्या बाजूने उभं राहायला पाहिजे खून कोणी केला कोणी असू दे त्याच्या विरोधात गेलं पाहिजे पण हे दुसरीकडे सगळं ने न्यायचं काही जणांनी काम चालवलंय हो मलाही जण काही जण सांगत असतात तुम्ही वंजारी आहात तुम्ही बोलायला नाही पाहिजे असं नाही पाहिजे तसं नाही पाहिजे पण मोठा वर्ग जो महाराष्ट्रात आहे यवतमाळमध्ये आहे परभणीमध्ये नाशिक आहे नाशिकमध्ये आहे धुळ्यामध्ये नं आहे नंदुरबारमध्ये आहे नगरमध्ये आहे त्या सगळ्यांचं म्हणणं साहेब इतर समाज आमच्याकडे दुसऱ्या जरी नाही बघायला लागले बीड म्हणजे बीडचे वंजारी म्हणजे वंजारी नव्हे वंजारी हा विश्व जगामध्ये पसरलेला आता समाज आहे पालघरमध्ये आहेत मध्ये आहेत मध्य मध्ये आहेत पण तुम्ही सगळ्याच यांना कशाला बदनाम करताय आणि आम्ही तेवढे धीट आहोत की जिथे न्याय अन्याय दिसला तिथे आम्ही उभे राहिलो आणि असे अनेक आमचे जाती बांधव आहेत जे फोन करून जातात की अजिबात सोबून येतात आपला समाज असा होऊच शकत नाही क्रूर निष्ठूर हा आपला समाजच नाही कदाचित बीड एवढे वंजारी म्हणजे नाशिकात नसतील म्हणजे नाशिकच्या परिसरात नसतात मी नाशिकमधून आलेलो ना पण मला नाही वाटत नाशिकमध्ये एकाही एकही फुलचंद कराड आहे कदाचित आर्थिक सत्ता आणि राजकीय के सत्तेचं के केंद्रीकरण झाल्यामुळे फुलचंद कराड सारखे निर्माण झाले असतील हा वालमिजी फुलचंद कराडचे किती हाल केलेत म्हणजे बरं झालं वाल्मिक कराड पण आठवलं गो कुलचंद कराड पण वंजारी होता ना बिचारा त्याची किती हाल केले म्हणजे आशिष वंजार यांचे फोन सांगितले तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की ते बीड बीड जिल्ह्यात तर कमीत कमी शंभर जण अन्यायग्रस्त वंजारी म्हणजे प्रकल्पग्रस्त असे वंजारी असतात म्हणजे समाज असतो ना तो सा, हे तो सांगायला प्रकल्पात बाधित झालो काहीच फायदा नाही मिळाला तेव्हा हे सगळं उघड करण्यासाठी म्हणून मी आलो होतो आज खास करून हे सांगण्यासाठी की ही गाडी गाडी ही गाडी कोणाची आणि ती गाडी नेमकी तुम्ही अजितदादांच्या ताफ्यात काय घुसवली तुमचा त्याच्यामागे उद्देश काय होता